आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातला आहे. थकीत पुरवणी देयके ऑनलाईन पद्धतीने काढण्याच्या अनुषंगाने लेखाशीर्ष 442, 478, 3361, 3379 आणि 1948 या लेखाशीर्षाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र आहे शिक्षण संचालनालय कार्यालयाचं, अर्थात माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं 4 जून 2024चं. हे पत्र माननीय श्री पवन जोशी सर, जे बिझनेस ॲनालिस्ट आहेत, शालार्थ सिस्टीम, महा IT Mumbai, आणि यांना पाठवलेल्या पत्राचा विषय आहे थकीत पुरवणी देयके ऑनलाईन पद्धतीने काढण्यास शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत. आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला दिसत आहे. 3/6/2024चा एक संदर्भ आणि दुसरा संदर्भ हा त्याच तारखेचा आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयी व संदर्भान्वये सद्यस्थितीत नियमित वेतन वगळता इतर देयकांचे टॅब शालार्थमध्ये बंद आहे. संदर्भ क्रमांक 1 अन्वये वेतन पथक माध्यमिक नाशिक यांनी थकीत पुरवणी देयके ऑनलाईन पारित करण्यासाठी शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने लेखाशीर्ष 442, 478, 3361, 3379, 1948 या लेखाशीर्षाची पुरवणी देयके ऑनलाईन पारित करण्यासाठी शालार्थमध्ये तात्काळ टॅब उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच 442 आणि 478ची वैद्यकीय देयके ऑनलाईन पारित करण्यासाठी शालार्थमध्ये तात्काळ टॅब उपलब्ध करून देण्यात यावे. त्याचप्रमाणे थकीत देयके ही बाब सेवा हमी कायद्याअंतर्गत येत असल्याने प्रस्तुत प्रकरणी तात्काळ टॅब उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. सदरहू टॅब सद्यस्थितीत दिनांक 18/6/2024 पर्यंत उपलब्ध करून देण्यात यावा असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. 442, 478, 3361, 3379 आणि 1948 या लेखाशीर्षाच्या अनुषंगाने हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. थकीत पुरवणी देयके ऑनलाईन पद्धतीने काढण्याच्या अनुषंगाने हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. ते आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.